नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत, खरं खूप खूप धन्यवाद. तर पहा, आपण असं बांधाच्या कडेला सुबावळ लावलेली आहे शेळ्यांच्या चाऱ्यासाठी, पिल्ल्यांना चाऱ्यासाठी. हे पहा, अशा सुबाबळ लावलेल्या आहेत. आणि आता आपल्याला याचा पाला काढायचा बरं का आता शेळ्यांसाठी. हे पहा, अशा बाबळी लावल्यात आपण. तर जर आपली अशी बांधाच्या कडेला मोकळी जागा असेल तर असं आपण शेळ्याच्या चाऱ्यासाठी सुबाबळ, शेवरी वगैरे असे वेगळे वेगळे झाडे लावू शकता बरं का. तर हे पहा, असे आपण सुबाबळे लावलेले आहेत कडेने. आता याचा आपल्याला पाला काढायचा आहे आणि काही टाकळीचा पण पाला काढायचा आहे, टणटणीचा सुद्धा पाला काढायचा आहे आपल्याला. तर चला, मी तुम्हाला थोडं आणखीन पुढे जाऊन चारा दाखवतो शेळ्यांचा. हे पहा, इकडं पण खूप पाला आहे बरं का. हे पहा, समोर सुबाबळीचा खूप पाला आहे. तर इथं आता आपण पाला काढणार आहे. पुन्हा इथं पहा, ते वेलाचं गवत आहे, ते गवत पण काढायचं वेलाचं काही. आणि अडचण खूप आहे बरं का आमच्याकडं. हे पहा, खूप अडचण आहे आतमध्ये आमच्याकडं. वाघ, बिबटे वगैरे भरपूर आहेत, त्याच्यामुळं सगळ्यांच्या याच्यातून स्वतःचं संरक्षण करून अशा अडचणीमधून पाला काढावा लागत आहे बरं का. आणि जास्त करून ऊसातच जास्त राहतात बिबटे. हे पहा, ऊस आहे समोर, ऊसातच राहतात जास्त. तर चला, आता आपण पाला काढत आहे. पाला काढता काढता व्हिडिओ पण काढूया आणि व्हिडिओ पण चालू ठेवूया. तर चला, आपला आता पाला काढता काढता व्हिडिओ पहा. आणि खूप खूप स्वागत, धन्यवाद, आभारी आहे मी आपला. तर चला आता तर हे पहा मित्रांनो, आपला आता पाला काढून झालेला आहे. हे असा पाला काढला आहे बरं का आपण सुबाबळीचा.
आणि आता हा पाला गोळा करायचा आहे, जागोजागी काढून टाकलेला आहे. आता हा गोळा करायचा आणि याचं वझं बांधायचं. हे पहा, असा पाला काढून टाकला मी. आता त्याचं वझं बांधायचं आहे. हे पहा, इकडे पण आहे, पुढे इकडे एक काही टाकलेलं आहे काढून. तर आता याचं वझं बांधायचं आहे. आणि आपली पहा ही गाडी आहे, इथं गाडीवरती टाकायचं. ही आपली गाडी आहे, ह्या गाडीवरती टाकायची. ही आपली कुऱ्हाड पाला काढीसाठी आणलेली. तर माझी दोरी हरवली बरं का, पडली कुठंतरी, ती सापडत आहे मी दोरीत बांधून वजं मग गाडी. तर मित्रांनो, आपली दोरी हरवली होती, आता सापडली बरं का गाडीहून. ती काय झालं, आणि खूप गचक्या आहेत ना, हे पहा, ते रान याचं आहे मकाचं, सऱ्या आहेत त्याच्या, आणि त्या सऱ्याच्या याच्यात गाडीवरून ती दोरी खाली पडली. तर आता दोरी सापडलेली आहे. तर चला आता आपण वझं बांधूया. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये ना अशी मेहनत करावी लागते बरं का खूप, आणि मेहनत जर केली तर यश नक्कीच आहे बरं का. तर जे कोण आपले तरुण असतील, जे दोन चार हजारात लोकांची गुलामी करून नोकरी करत असतील, तर मला त्या मित्रांना एकच सांगणं आहे की आपण असा शेळीपालनाचा किंवा दुसरा एखादा असा काही बिझनेस करू शकता, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्याच्या इकडे राबावं लागणार नाही आणि स्वतःचा व्यवसाय होईल. तर जे तरुण असतील नक्की त्यांना माझा हा संदेश आहे की आपण असा एखादा छोटा मोठा बिझनेस करा, व्यवसाय करा, त्याच्यातून तुम्हाला लोकांची गुलामी दोनशे तीनशे रुपये चारशे रुपये रोजात करण्यापेक्षा तुम्ही असं एखादा शेळीपालन व्यवसाय करा किंवा अन्य दुसरा व्यवसाय करा, त्याच्यातून तुम्हाला नक्की तुम्हाला दोन रुपये मिळतील, पण ते तुमच्या हक्काचे असतील आणि त्याचे तुम्ही स्वतः मालक असाल. तर ह्या व्हिडिओच्याद्वारे मला एवढा संदेश द्यायचा असे आहे की शेळीपालन करा किंवा अन्य व्यवसाय करा. तुम्हाला लोकांच्या इथं गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा असा थोडा व्यवसाय करा, जेणेकरून तुमचा त्याच्यावरती उदरनिर्वाह होईल. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कसा वाटला व्हिडिओ? तर मित्रांनो, हे पासा आपण आता चारा काढलेला आहे आणि आता याचं वजं बांधून गाडीवरती टाकणार आणि आपण घरी जाणार, मग शेळ्या सोडायच्या आहे बरं का आपल्याला. तर हे पहा, आपला असं आता वजं झालेलं आहे. आता हे वजं बांधायचं आहे, वजं घालून झाले आणि आता हे गाडीवरती टाकायचं आहे आणि मग घरी निघायचं आहे बरं का.